हॅलो, नमस्कार. kids fun aditiadhiraaj. तर आज आलेलो आहोत शेतामध्ये. आदिती अधिराजचे आजी आजोबा आलेले आहेत, त्यांना घेऊन शेतामध्ये आलेलो आहोत. ऊन खूप होते, त्यामुळे झाडाच्या सावलीखाली निवांत बसलो.
करायचं आहे.
त्यानंतर आदिती अधिराजने चिखलाचे खेळ करण्यास सुरुवात केली आणि त्या चिखलाचे गोळे बनवून आणून आजी आजोबांना दिले. त्यांनी त्या चिखलापासून छोटा हत्ती, बैल, छोटी चूल अशी छोटी छोटी खेळणे त्यांना बनवून दिले आणि मातीचा खेळाचा आनंद येथे आदिती अधिराज आणि आजी आजोबांनी घेतला. आजच्या धावपळीच्या जीवनात आजी आजोबांसोबत राहणे हे एक सुखद अनुभव आहे. त्यांचे प्रेम, मार्गदर्शन आणि अनुभव आपल्या जीवनाला नवी दिशा देतात. त्यामुळे आजी आजोबांचा सहवास आपल्याला खूप महत्त्वाचा वाटतो. आजी आजोबा आणि नातवंडांचे नाते खूप खास असते. ते आपल्यावर आईवडिलांसारखे रागवत नाहीत, पण आपल्या चुकांवर मार्गदर्शन जरूर करतात. त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण खूप आनंददायी आणि अविस्मरणीय असतो. त्यामुळे नातवंडांना आईवडिलांपेक्षा आजी आजोबा खूप आवडीचे असतात. आजी आणि आजोबा हे आपल्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहेत. घरातील आजी आजोबा असणे हे खूप भाग्यवानाची गोष्ट आहे. आजी म्हणजे प्रेमाचा आणि मायेचा झरा. तिच्यामुळे घरात एक प्रेमळ आणि सुरक्षित वातावरण तयार होते. आणि आजोबा हे ज्ञानाचे भंडार आहेत. ते आपल्याला जुन्या काळातील गोष्टी सांगतात आणि त्यांच्या अनुभवातून खूप काही शिकायला मिळते. घरातील नातवंडांना शिस्त लावतात आणि योग्य मार्गदर्शन करतात. आजोबांची उपस्थिती घरातील एक वेगळीच सुरक्षितता आणि आधार देते. आजी आजोबांसोबत घालवलेले बालपण, त्यांच्याबरोबरचा प्रत्येक क्षण आनंददायी आणि न विसरण्यासारखे क्षण असतात हे. आपण सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला आपले आजी आजोबा कसे होते हे न कळत आपण कौतुकाने आपल्या मुलांना सांगतोच. तर शेती आणि शेतकऱ्याविषयी बोलायचे झाले तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या मातृभूमीसाठी अन्नधान्य पिकवणारा, धरतीला सुजलाम सुफलाम करणारा शेतकरी रात्रंदिवस शेतात राबत असतो. थंडी, ऊन, पाऊस हे सगळं सहन करून त्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला अन्न मिळते. शेतकऱ्याला अन्नदाता म्हणून ओळखले जाते. आज शाळेतील मुले डॉक्टर, इंजिनियर, पायलट होणार असे म्हणतात, परंतु कोणी प्रगतिशील शेतकरी होईन असे म्हणत नाही. आणि हे विचार आपण बदलायला हवेत असे मला वाटते. जय जवान, जय किसान.
तर आदिती अधिराज आणि त्यांच्या आजी आजोबा सोबतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Kids fun Aditi Adhiraj.